नमस्कार, कसे आहात सगळे? मी शिवानी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला आणखी एका औषधी वनस्पतीची माहिती सांगणार आहे. मला वाटतं ही वनस्पती काळानुसार पडद्याआड होत चाललेली आहे. तुम्हाला माहीत आहे का या वनस्पतीचं नाव? अगदी बरोबर, ही आहे पानफुटी वनस्पती. ही वनस्पती कशी औषधी आहे, कशी उपयोगी आहे हे सांगण्याआधी या वनस्पतीशी रिलेटेड एक लहानपणीची आठवण मी तुमच्यासोबत शेअर करू इच्छिते. आम्ही जेव्हा शाळेत होतो त्यावेळेला या वनस्पतीचं पान आम्ही वहीमध्ये किंवा पुस्तकामध्ये जपून ठेवायचो. तुम्हीसुद्धा हे नक्की केलं असेल. मला माहीत नाही त्यामागचं काय रिझन आहे, त्याचं काय लॉजिक आहे, पण आम्ही हे करायचो. तुम्हीसुद्धा हे केलं आहे का आणि यामागचं कारण काय आहे किंवा लॉजिक काय आहे हे जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर अशी आहे ही जादुई वनस्पती. हिचे इतके फायदे आहेत, इतके उपयोग आहेत जे आपल्याला माहीतही नसतील. म्हणूनच मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आली आहे. तर चला मग जाणून घेऊया पानफुटीचे जादुई फायदे आणि त्याचा उपयोग. Kidney stone. पानफुटी वनस्पती ही किडनी स्टोन म्हणजेच मूतखड्यावर अत्यंत गुणकारी आहे. या वनस्पतींच्या पानामुळे मूतखडा निघून जातो. त्यासाठी तिचा वापर खालीलप्रमाणे करावा. पानफुटीचे पान घ्या व ते मिक्सरमध्ये वाटून त्याचा रस काढा. एक चमचा रसामध्ये एक थेंब मध मिसळा. हा रस दिवसातून दोन वेळा घ्या. किडनी स्टोन, मूत्राशयाचे आजार या रसामुळे बरे होतात. मूतखडा विरघळून मूत्रावाटे बाहेर पडण्यासाठी हा एक चांगला उपाय आहे. रक्तदाब म्हणजेच ब्लड प्रेशर. पानफुटी वनस्पतीच्या पानांमधील अर्कामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. ज्यांना उच्च रक्तदाब म्हणजेच हायपरटेन्शनचा त्रास असतो अशा लोकांमध्ये हृदयरोग होण्याची शक्यता असते. त्यामुळे हृदयाचे आरोग्य राखण्यासाठी ही वनस्पती अत्यंत उपयुक्त आहे. त्याचा वापर खालीलप्रमाणे करावा. पानफुटीची पाने मिक्सरमध्ये वाटून घ्यावी. यातून निघणारा अर्क रोज चार ते पाच थेंब घ्यावा. दिवसातून दोन किंवा तीन वेळा हा रस तुम्ही घेऊ शकता. याच्या वापरानंतर काहीच दिवसात तुम्हाला रक्तदाबाची समस्या कमी झाल्याचा अनुभव येईल. रक्त शुद्ध करण्यासाठी म्हणजेच ॲज अ ब्लड प्युरिफायर. शरीरातील रक्त जेव्हा अशुद्ध असते तेव्हा शरीराला अनेक समस्यांचा तसेच त्वचाविकारांचा धोका निर्माण होतो. आजारांपासून दूर राहण्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी शुद्ध रक्त असणे गरजेचे आहे. या वनस्पतीच्या पानांमुळे शरीरातील विषद्रव्ये म्हणजेच टॉक्झिन्स बाहेर टाकली जातात. त्याचा वापर खालीलप्रमाणे करावा.
रोज सकाळी उपाशीपोटी पानफुटीची एक ते दोन कच्ची पाने चावून खावीत. त्यामुळे रक्तातील विषद्रव्ये म्हणजेच टॉक्झिन्स बाहेर टाकली जातात व रक्त शुद्ध होते. डोकेदुखी. काही लोकांना सतत तीव्र डोकेदुखीचा त्रास असतो. अशा लोकांसाठी पानफुटीची पाने फारच उपयुक्त आहेत. पानफुटी वनस्पतीच्या पानांमुळे तुमची डोकेदुखी कमी होऊ शकते. याचा वापर खालीलप्रमाणे करावा.
पानफुटीची ताजी पाने घेऊन ती कपाळावर ठेवावी, त्यामुळे डोकेदुखी कमी होते. तसेच पानफुटीच्या पानांचा लेप बनवून कपाळावर लावावा. त्यानंतर काही मिनिटातच डोके शांत झाल्याचा अनुभव येतो. मूत्राशयाच्या समस्या म्हणजेच युरिनरी प्रॉब्लेम्स. मूत्राशयाच्या आरोग्यासाठी पानफुटी खूपच लाभदायक आहे. त्यामुळे किडनी स्टोनप्रमाणेच मूत्राशयाच्या इतर समस्यांवर देखील या वनस्पतीचा वापर आपण करू शकतो. त्यासाठी त्याचा वापर खालीलप्रमाणे करावा. पानफुटीच्या ताज्या पानांचा रस काढावा व तो मध किंवा गुळासोबत दिवसातून दोन वेळा घ्यावा. असे केल्यास मूत्रमार्ग स्वच्छ व निर्जंतुक होईल. मूत्रमार्ग स्वच्छ असला की आपल्या आरोग्याच्या अनेक समस्या कमी होतात. डायरिया. दूषित पाणी आणि दूषित खाद्यपदार्थ यांमुळे अतिसार अथवा डायरियाचा त्रास होतो. जुलाब झाल्यामुळे अशक्तपणा येतो व शौचावाटे रक्त पडण्याची शक्यता असते. अशा वेळी औषध म्हणून पानफुटीचा वापर आपण करू शकतो. तो खालीलप्रमाणे करावा. अशा वेळी पानफुटीच्या पानांचा रस काढावा व तो जिरे व तूप यांच्यासोबत घ्यावा. यामुळे जुलाब थांबतील आणि थकवासुद्धा कमी होईल. वजायनल प्रॉब्लेम्स. महिलांमध्ये बऱ्याचदा वजायनल इन्फेक्शन होत असते. ज्या महिलांना सतत हा त्रास होतो त्यांनी पानफुटीचा वापर अवश्य करावा. तो वापर खालीलप्रमाणे करावा. पानफुटीच्या ताज्या पानांचा रस काढावा व त्या अर्कामध्ये थोडं मध घालून दिवसातून दोन वेळा तो रस घ्यावा. हा उपाय केल्यामुळे वजायनल आरोग्यसुद्धा सुधारेल आणि तुमचा त्राससुद्धा नक्की कमी होईल. मधुमेह म्हणजेच डायबिटीज. पानफुटीच्या पानांचा वापर करून आपण मधुमेहसुद्धा नियंत्रणात ठेवू शकतो. पानफुटीच्या पानांमधील अर्क मधुमेहींच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी गुणकारी आहे. त्याचा वापर खालीलप्रमाणे करावा. साखरेचे प्रमाण नियंत्रणात ठेवण्यासाठी मधुमेहींनी दररोज दिवसातून दोन वेळा पानफुटीची पाने चावून खावी किंवा त्याचा रस प्यावा. त्याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. जखमा. दररोजच्या धावपळीत कापणे, चिरणे, पडणे, खरचटणे अशा अनेक प्रकारच्या जखमा आपल्याला होत असतात. या जखमा आपण पानफुटीचा वापर करून बऱ्या करू शकतो. त्यासाठी त्याचा वापर खालीलप्रमाणे करावा. पानफुटीची पाने आगीवर थोडी गरम करून घ्यावी व पान थोडं कोमट झालं की ते चुरून जखमेवर लावावे व स्वच्छ कापड गुंडाळून जखम सैलसर बांधून ठेवावी. हा उपाय केल्याने जखम लवकर भरून येते व अंगावर जखमेचे व्रणसुद्धा राहत नाही.
अंगावर उठणारे फोड किंवा पुळ्या. बऱ्याचदा उष्णतेमुळे किंवा इतर काही कारणांमुळे अंगावर फोड किंवा पुळ्या येतात. यापासून सुटका मिळवण्यासाठी सुद्धा आपण पानफुटीच्या पानांचा वापर करू शकतो. तो खालीलप्रमाणे करावा. पानफुटीचे पान आगीवर गरम करून कोमट झाल्यावर फोड आलेल्या ठिकाणी लावावे किंवा फोड आलेल्या ठिकाणी पानफुटीच्या पानाचा अर्कसुद्धा लावू शकतो. तीन चार दिवस सातत्याने हा उपाय केल्यास अंगावरील फोड आणि पुळ्या कमी होतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.